मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांना आज उल्हासनगर भ्रष्टाचारमुक्त भारत यांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सर्व शहीदांना शांतीनगर छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशाजवळ भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली आहे. सदर कार्यक्रमात सिद्धार्थ साबळे, कायदेशीर सल्लागार, माबिन खान, प्रवीण वासमिक, संजय सोनके, अविनाश कांबळे, मंगेश टपाल, रवी प्रधान, कमलेश साळवे, शहालाम शेख, अक्षय खंडागळे, रियाज शेख, नाना चौगुले, महेंदर खुशपे, शकील कुरेशी, तात्या शिंदे, विश्वास रोकडे, मोईन शेख सहारा, कंपदत्ता गजरे, रिक्षाचालक मालक संघ, वाल्मिक वानेसर, आनंदभाऊ गांगुर्डे, सुहास बनसोडे साहेब, जमील खान, कलीम शेख, मुन्नाभाई कार गॅरेजवाले, राजू सोनवणे, निलेश शिंदे व शांतीनगर येथील पोलीस अधिकारी व अंमलदार हजर होते.
सव्वीस ऑगस्ट दोन हजार सात रोजी या देशावर जो भ्याड हल्ला झाला आतंकवादी, त्यात शहीद झालेल्या सर्व पोलीस अधिकारी, नागरिक आणि जनता यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तसेच त्यांची आठवण जनतेच्या मनात कायमस्वरूपी राहावी त्यांचे योगदानबद्दल, त्यासाठी भ्रष्टाचारमुक्त भारतच्या वतीने दरवर्षी आदरांजलीचा कार्यक्रम आम्ही संपन्न करत आहोत. त्यात पोलिसांचाही आम्हाला चांगलं मार्गदर्शन आणि सहयोग मिळत आहे. तसेच सर्व नागरिक आणि येथील रहिवासी हेही आम्हाला चांगल्या प्रकारे सहयोग देत आहेत. त्यासाठी त्यांचा मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. Thank you very much.